विजय देवराम सोनवणे यांची नांदगाव तालुक्यातील गंगाधरी येथे वडिलोपार्जित जमीन असून या जमिनीवर त्यांचं वारस हक्काची नोंद लावावी या मागणीसाठी वारंवार संबंधित विभागाकडे अर्ज देऊन देखील संबंधित विभाग टाळाटाळ करत असल्याचा आरोप अर्जदाराने केला असून तरी वारस नोंद लावावी अन्यथा 26 जानेवारी रोजी उपोषणास बसण्याचा इशारा विजय सोनवणे यांनी दिला आहे.
नमा, जय श्रीराम, जय भीम. आमची वडिलोपार्जित जमीन मौजी नांदगाव, तालुका गंगाधरी इथे येतोय. आमच्या वडिलांनी 27/12/77 रोजी सब रजिस्टर नांदगाव इथे खरेदीनी 2 एकर क्षेत्र हे खरेदीने घेतलेलं असून त्याची नोंद 8330 ही आहे. पण 27/12/77ला घेतल्यानंतर 28/12/77ला तहसीलदार यांनी चुकीच्या पद्धतीने 8331 ही नोंद 28/12/77ला हा व्यक्ती दुसऱ्याच्या नावावर जमीन करतो. याला कुठलाही शासनाचा GR नाही, काय नाही. कलेक्टर साहेब म्हणतात का 15 दिवस थांबल्यानंतर दुसरी नोंद दाखल करा, पण ह्या पट्ट्याने एका दिवसात दुसऱ्याच्या नावावर शेती जमीन नावावर करून चुकीच्या पद्धतीने चुकीची नोंद टाकून तलाठी महसूल अधिकारी यांनी चुकीची नोंद टाकलेली आहे, ती रद्द करण्यात यावी. व मला विभागीय आयुक्त कार्यालय इथे मी 27/5/21 रोजी निवेदन दिलं होतं की मी उपोषणाला बसणार आहे, पण काय कारणास्तव परिस्थिती गंभीर असल्याने मला काही बसता आलं नाही. परत मी आता 23/1/2024 किंवा 26/1/2024 रोजी दोन्ही तारखेपैकी एक 26 तारीख ही मी आज पक्की केलेली आहे. आणि सकाळी 26/1/2024 रोजी मी न्यायकामी वारसांचे नावं लावण्याबाबत विभागीय आयुक्त कार्यालय व महसूल कार्यालय यांना सुद्धा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी महसूल सचिव हे कार्यालय नाशिक येथे स्थापन केलेलं आहे. मी तिथंसुद्धा 21 अर्ज तक्रारीची दाखल करून सुद्धा त्यांनी सुद्धा माझी कोणत्याही प्रकारची दाखल घेतलेली नाही. एकनाथ शिंदे साहेबांना व फडणवीस साहेबांना व अजितदादा तडून तडफदार अजितदादा हे तडके फिरके निर्णय देणारे अधिकारी असून यांनी या गोष्टीकडे लक्ष घालून तसेच उपविभागीय आयुक्त संदीप कर्णक साहेब यांनी स्वतः लक्ष घालून आरोपांकडे असलेले खोटे कागदपत्र व खोटे आरोपी यांना 26/1 रोजी सकाळी विभाग उपस्थानस्थळी सादर करून यांना तिथं कागदपत्र घेऊन बोलावे. तसेच विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे साहेब मला हे प्रामाणिकपणे न्याय देतील याची मला 100% त्यांच्यावर खात्री आहे आणि मला न्याय मिळेल एवढीच मी गमे साहेबांकडे प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. 23/1/2024 किंवा 26/1/2024 रोजी मी निवेदन 4/1 ते 4/1/24ला देऊन आलेलो आहे. आमची पक्की तारीख आहे 26/1/2024 रोजी विभागीय आयुक्त कार्यालयाजवळ मी न्यायकामी साखळी उपोषण करणार आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.